कर्तव्य बजावताना होमगार्ड चेतन अहिरराव यांचे दुर्दैवी निधन. मालेगाव होमगार्ड पथकातील जवान चेतन यशवंत अहिरराव मालेगाव यांचे अपघातात दुर्दैवी निधन झाले. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ते कर्तव्यावरून जात असताना सोनगाव फाटा गिरणा पूल मार्गावर अपघात झाला. या अपघातात त्यांना गंभीर दुखापत झाल्याने तात्काळ सामान्य रुग्णालय मालेगाव येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. चेतन अहिरराव हे तालुका पोलीस ठाणे मालेगाव येथे ऑन ड्युटी होते. हा अपघात पवारवाडी पोलीस स्टेशन हद्दीत झाला असून तेथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. निधनानंतर त्यांचा शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पाटणे स्मशानभूमी येथे करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे, प्रशासकीय अधिकारी होमगार्ड कार्यालय nashik Shri Suresh Jadhav, केंद्र नायक श्री हरुण तडवी, मालेगाव समादेशक अधिकारी आयुब खान पठाण, चांदवड समादेशक अधिकारी सौ अमृता खंडेराव जाधव, पोलीस निरीक्षक चौधरी साहेब तालुका पोलीस स्टेशन, पोलीस निरीक्षक खताळ साहेब पवारवाडी पोलीस स्टेशन तसेच मालेगाव पथकातील अधिकारी, मानसेवी अधिकारी, पुरुष व महिला होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते. S nine T V news, Ganesh Shinde, Malegaon.